नमस्कार 22 न्यूज स्वागत नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे एक तर आनंदाची बातमी काही भागामध्ये पाऊस देखील पडणार आहे तर ह्या दोन बातम्या सांगणार आहे तर सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पुणे जिल्हा मुंबई पुणे मुंबई इगतपुरी नाशिक कोपरगाव नंदुरबार आणि जळगाव म्हणजे आज एकोणीस ऑगस्ट आणि वीस ऑगस्टच्या दरम्यान या म्हणजे भागामध्ये या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये जवळपास तुम्हाला सांगू इच्छितो काही ठिकाणी अतिमुसळधार कुठं अतिवृष्टी होणार आहे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष परत एकदा सांगतो मुंबई पुणे नाशिक त्याच्यानंतर संगमनेर जुन्नर तसेच नंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर इकडं निपाड तसंच नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा पूर्ण आणि जळगाव ह्या पट्ट्यामध्ये ह्या ह्याच्यामध्ये आज एकोणीस ऑगस्ट वीस ऑगस्टच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून या जनतेने स स, स, स सतर्क करावे शेतकऱ्यांनी देखील सत्करावे पण राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की, की राज्यामध्ये राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज आणि वीस तारखेच्या दरम्यान राज्यात वेगवेगळ्या भाग इतर भागात देखील रात्री त्याला पाऊस येणार आहे पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे आता एकोणीस वीस तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काय होणार आहे एकवीस तारखेपासून हा पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्या राज्यामध्ये म्हणजे एकोणीस आपलं एकवीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात एकवीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात एकवीस पासून पण त्याच्यानंतर काय होणार आहे राज्यामध्ये सव्वीस तारखेच्या नंतर राज्यात परत पावसाचं पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा एकवीस तारखे एकवीस ऑगस्टला पाऊस उघडल्यानंतर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत शेतीचे कामे करून घ्या शेतामध्ये पाणी साचवलं असेल तर त्याच्या सुपर फास्ट बेट त्याच्यामुळे तुमचं शेत लवकर हडकून जाईल म्हणून लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर फवारण्या करून घ्या कापसाला देखील खतक टाकून घ्या म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या नंतर परत एकदा पाऊस सुरू होणार आहे पण तो पाऊस एवढा काय मोठा नसणार आहे म्हणजे एवढा काही अतिवृष्टी मुसळधार सारखं नसणार आहे त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे पाऊस तुम्हाला सांगतो सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या नंतर जो येईल ना ते काय होणार आहे नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा त्याच्यानंतर अमरावती जिल्हा यवतमाळ जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अकोला जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा आको, संभाजीनगर संभाजीनगर जळगाव जिल्हा अहिल्यानगर त्याच्यात मुंब मुंबई पुणे नाशिक नंदुरबार धुळे जळगाव या चार या या भाग या पट्ट्यामध्ये सव्वीस सत्तावीस हा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यापर्यंत राहील काही त्याच्यानंतर बीड जिल्हा देखील आहे आणि त्याच्यानंतर काय होणार अठ्ठावीसशे कोणतीच्या नंतर थोडा पाऊस काय होईल महाराष्ट्रामध्ये विकुरलेला स्वरूपात राहील म्हणून हे लक्षात पण आता राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये स म्हणजे कोल्हापूरच्या शेतकऱ्यासाठी एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की काय होईल आज एकोणीस तारखेला आणि वीस तारखेच्या दरम्यान पुण्याकडं खूप पाऊस पडणार आहे काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी काय होणार आहे तिकडं सांगलीकडं साताराकडं गेल्यामुळे काय होतं की तुम्हाला एक सांगू इच्छितो हो की तिकडे पूर परिस्थिती निर्माण होते तर कोल्हापूरच्या जनतेला सांगू इच्छितो की कोल्हापूरमध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर म्हणजे आता फक्त एकोणीस आणि वीस तारखेपर्यंत तुमच्याकडे पावसाचं वातावरण आहे एकवीसच्या नंतर पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर कोल्हापूरकडं कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस ऑगस्ट पासून सत्तावीस ऑगस्टच्या नंतर सत्तावीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान तुमच्या कोल्हापूर भाग सातारा भाग त्याकडे म्हणजे हवामान कोरडं राहणार आहे म्हणून देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे तुमच्यामध्ये एवढा काही पाऊस नसणार आहे त्याच्यामुळे हे लक्षात घ्यायचं पण त्याच्यानंतर काय होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला कोल्हापूर सांगली सातारा कोकणपट्टीमध्ये परत तिकडे पाऊस पुन्हा मध्ये पावसाचा सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू शकतो की सांगायचं झालं तर पुणे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी जुन्नर त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर निपाड येवला त्या भागामध्ये म्हणजे आज म्हणजे एकोणीस वीस तारखेला खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्या भागात काही भागामध्ये म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणून राज्यातल्या आता मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की हे मुंबई पुणे नाशिक ते वगळता उर्वरित राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की एकवीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे एकवीस तारखेला राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून खास करून ह्या पूर्व विदर्भ पश्चिमी दरबार दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या शेतकऱ्यासाठी सेथ आनंदाची बातमी पण राज्यात मात्र आता दोन दिवस मात्र पावसाचे आहेत म्हणून हे आनंद लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं सा तर आज एकोणीस ऑगस्ट वीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये खूपच पाऊस पडणार आहे आणि म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलं आहे की मुंबई पुणे नाशिक नाशिक जुन्नर त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्या भागामध्ये खूप पाऊस राहणार आहे म्हणून हा न्यायचा पण उर्वरित दे राज्यात देखील आज दोन दिवस दो आणखीन म्हणजे राज्यातल्या सांगायचं झालं तर अहिल्यानगर जिल्हा संभाजीनगर जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड नांदेड बीड परभणी धाराशिव त्याच्यानंतर சார சி சோலப்பூர் கோல்பூர் புனே கொக்கணபட்டி कडाष्टी बीड पुन्हा एक गेवराय बीड जिल्हा लातूर जिल्हा मध्ये सगळीकडे आणखी दोन दिवस ठिकठिकाणी थीक, दररोज वेगवेगळ्या वेग भागात म्हणजे आज दररोज वेगवेगळ्या ठिकाणी दोन दिवस पावसाचं सावट आहे म्हणून हा आनंद लक्षायचा पण ह्या सगळ्यांना सांगू इच्छितो एकवीस तारखेपासून पाऊस कमी होणार आहे म्हणून ही सर्वप्रथम शेतकऱ्याची आनंदाची बातमी फक्त मुंबईकर आणि पुणेकरण नाशिकवाल्यांनी काय करायचं हे अंदाजला खुशात घेऊन तुम्ही तुमची काळजी घ्यायची त्याच्यानंतर नाशिककडे खूप पाऊस जर पडला तर जायकवाडी धरणाला लगेच फ्लो येणार आहे त्याच्यामुळं जायकोड्याचं देखील पाणी सोडवं लागणार आहे म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून हे अंदाजात सांगत आहे आणि हे आहे माझं सत्तर दिवसाचं सोयाबीन आणि या सोयाबीनच्या शेतामधून हे अंदाज दिलेला आहे हे पाहू शकता आपलं सोयाबीनचं क्षेत्र आहे सत्ता सत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि रोडूनच शेंगा दिसतात बघा म्हणजे कोणत्या सोयाबीनच्या रोडून दिसत नाही आणि म्हणून म्हणतो बघा पाहू शकता की गवारीवानी शेंगा झा था। गवारीचे झाड कसं था? गवारीच्या झाडाला कशा शेंगा असत तसं सोयाबीनच्या झाडाला शेंगा आहे म्हणून म्हणतो एक मन हे म्हणतात नाट करते काय यावंच लागतं शेंगा बघायला रोडवरच आहे पाहू शकता असं पीक आणावं लागतं कोणत्या याच्यामध्ये आणावं पण हे पिकाला सुद्धा यावंच लागतं असं पीक आणावं लागतं